काय झालं, कधी पण बसेल दहा दिवस झाले, दहा दिवस झाले. महानगरपालिकेचे अधिकारी आले. ते नायगावमध्ये आले ना, बांधकाम चालू आहे शाळेचं, त्याच्यामध्ये गरीब लोकांची फसवणूक होते. एकाच रूम पाच पाच सहा सहा लोकांना विकला जातो. एकच माणसाला घर भेटतो, तो पण काही दिवसांनी महानगरपालिका परत ते महानगरपालिका परत ते तिकडे घोषित करून तोडून टाकतो.
अरे आवाज
तर त्याच्यामध्ये गरीब माणसांची फसवणूक होते. पाच पाच वर्षापासून दहा दहा पाच पाच लाख रुपये घेऊन बिल्डर त्यांना पैसे देत नाही. त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणूस हैराण झाला.
बरोबर.
मध्ये पाठपुरावा चालू आहे. मी मध्ये पण उपोषणाला बसलो होतो. मला कारवाईचं आश्वासन दिलं आणि त्याच्यानंतर कोणतीही कारवाई झाली नाही.
सगळी
मँग्रोव्ह आणि
विषय काय झाला माहिती आहे का? पत्र दिले, ते पत्र एक तर दिलं.
नाही.
प्रॉब्लेम असा प्रॉब्लेम म्हणण्यापेक्षा प्रॉब्लेम त्या लोकांनी क्रिएट असा केला की पत्र दिलं, आता सहावा दिवस आहे, काल पाचवा दिवस होता. ते जे बिल्डर आहेत नायगावचे, तर ते काल दुपारी इकडे आले होते आणि दुपारी आल्यानंतर त्यांचं असं ठरलं म्हणजे त्यांच्या जर याच्याशी आपण काही सेटलमेंट करूया वगैरे, पण हा ऐकायला अजिबात तयार नाहीये, कारण जे प्रकार घडतात नायगावला त्या संदर्भात तर त्यांनी असं ठरवलं, त्यांचे जे दहा बिल्डर आहेत, मला वाटते नावं आहेत, तर त्यांच्या असं ठरलं जर हा ऐकला नाही तर रात्री याला बारा वाजता आपण डंपर किंवा माणसं पाठवून आपण याला संपवून टाकूया, डंपर अंगावर घालूया. ही गोष्ट कधी आम्हाला कळली की एक त्यांच्यातलाच व्यक्ती होता, इकडे आला होता, तो ते म्हाडामध्ये बी फाईव्ह म्हणून एक बिल्डिंग आहे, त्या बिल्डिंगमध्ये पंचवीस माणसं आणून ठेवली होती, त्यांना दारू पोचवली, त्यांना सगळं जेवण जात होतं, सगळ्या गोष्टी.
मोबाईल बंद कर ना, लाईट लाईट बंद कर. ही ना लाईट नाही ना.
तर रात्री आम्ही स्वतः दीड वाजता, दीड दोन वाजता मी आणि आमचे काही पदाधिकारी आम्ही जाऊन आलो. तर आम्हाला त्या एका रूमच्या बाहेर एक वीस पंचवीस चप्पल सापडल्या होत्या. आणि त्या एका घरामध्ये भाड्याची केवढ्या रूम होत्या, तिथे चार लोक राहतात, तिथं पाच सात आठ चप्पल असू शकतात. पंचवीस ते तीस जोड्या होत्या तिकडे, आम्ही स्वतः बघून आलो. पण रात्री अपरात्री असं दरवाजा ठोकवणं योग्य नाही वाटलं. म्हणजे इथपर्यंत त्यांची मदत झाली आहे.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का त्याची?
आम्ही पोलिसांना सांगितलं, रात्री होते चार पाच कंप्लेंट केली आम्ही त्यांना सांगितलं ना, तक्रार ते बोलतात आम्ही आहोत इकडे.
पोलिसांना रात्री पोलिसांना सांगितलं फोन करून, ते बोलले आम्ही आहोत, काही टेन्शन घेऊ नका. आणि आपल्याकडे प्रॉपर पुरावा नव्हता, पण माहिती होतं की तिकडे पोहोचलेले आहेत.
ते केपीआय दर्जाचे अधिकारी दोन तीन कॉन्स्टेबल
डॉन लेनची माणसं होती सगळं नालासोपारामध्ये. मी त्यांना लास्ट टाइम सोबत तर मला बोलले उपोषण मागे घ्या.
अब हात कर भाई.
आता याच्यात जेवढे मी टाकलेले आहेत मुद्दे, म्हणजे सर्वे नंबर, आणि ह्याच्यामध्ये फक्त तीन चार सर्वे नंबर टाकतात. त्याच्यामध्ये एवढे सर्वे नंबर टाकतच नाहीत की तुम्ही उपोषण मागे घ्या. आणि त्याच्यामध्ये टू एटी थ्री सर्वे नंबर आहे, ते मला सांगतात की कोर्टाची त्याच्यावरती आदेश आहे, स्टे आहे, तर त्याच्यावरती आम्ही काय कारवाई करू शकत नाही. रोज रात्री तीन ते चार रूम बनवले जातात त्या दोनशे त्र्याऐंशी सर्वे नंबर, तेव्हा कोर्टाचे आदेश कुठे जातात? तेव्हा पोलीस प्रशासन, महानगरपालिकेचे अधिकारी कुठे जातात? त्याचं काहीच उत्तर देत नाही मला. कोर्टाच्या आदेशाची प्रत द्या मला, ते पण ते देत नाही आणि मला बोलतात की उठा तुम्ही.
आता साई आयुक्त आल्या होत्या, त्यांना आम्ही त्यांच्याकडे मागण्या ज्या पत्र द्यायला आलो की उपोषणाला उठा म्हणून, त्यांना उद्या अपमान आहे वगैरे. त्याच्याकडे त्यात म्हटलं किंवा जेवढे एकोणीस सर्वे नंबर आहेत तर त्या सर्वे
त्याच्यानंतर पोलीस प्रोटेक्ट पोलीस फोर्स मागवली त्यांनी मला उचलून घेऊन जाण्यासाठी, अँब्युलन्स मागवली आणि मला पूर्ण घेऊन जायच्या तयारीत होते इथून उचलून. मग मी आमचे जिल्हाध्यक्ष जाधव साहेबांना फोन केला, त्याच्यानंतर पहिले सर्व पळून गेले.
ऍटलिस्ट त्यांनी कारवाईची वेळ तरी द्यावी.
सात दिवस झाले, त्याची अवस्था खराब आहे.